अभिषेक, स्वागत आहे पहिलं तर Star Media मराठीमध्ये.
Thank you.
बऱ्याच महिन्यानंतर आज आपण भेटतोय. पहिलं तर कसं आहेस, कारण आता मालिकेने देखील लीप घेतलेली आहे, काय सांगशील?
हो. मी मजेत आहे, मस्त आहे आणि लीप घेतलेली आहे सिरियलनी, येस. त्यामुळे मला पण काहीतरी वेगळं करायला मिळतं, मजा येते.
कसं रिस्पॉन्स येतोय तुझ्यापर्यंत? कारण आता जसं प्रोमो आउट झालेला होता तर लोकांनी, प्रेक्षकांनी सांगितलं होतं की अरे कुठे गेली, म्हणजे आनंदी कुठे गेली, काय सांगशील त्याबद्दल?
हो. <laughs> हो. हो, बऱ्याच जणांनी तशी कमेंट केली की आनंदी कुठे आहे वगैरे आणि नवीन लूक वगैरेवरती पण कमेंट्स आल्या. त्यामुळे मी असं सांगेन की त्याच्यासाठी तुम्हाला त्याचं उत्तर मिळण्यासाठी 6:30 वाजता तुम्हाला सिरियल बघावी लागेल. त्याच्यात तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
बरं, प्रेक्षक तर आनंदीला मिस करते, तू किती मिस करतेस? कारण आता शूट तिच्याबरोबर नाही आहे काही काळासाठी तरी.
हो, हो. नाही, तसं बघायला गेलं तर ऑलमोस्ट दुसऱ्या सीनमध्ये तिच्या फोटोसोबत वगैरे माझा सीन चालूच आहे. आणि हां, आमचा जो सेटवर पण आम्ही खूप खूप भंकस करायचो, ते पण मी मिस करतोच आहे. हो, म्हणजे कॉन्टॅक्ट तसा भरपूर झाला आहे. मेसेज वगैरे आमचं रेग्युलर बोलणं होतं. मला बड्डेला पण तिचा फोन आला होता. त्यामुळे हां, कॉन्टॅक्ट तर हो होतोच की.
बरं, आता मयुरीची एंट्री झाली आहे, काय सांगशील तिच्याबद्दल आणि तुमचं बॉन्डिंग आता या दिवसामध्ये कसं जमलंय?
मयुरीसोबत पण काम करून तर मला वाटतं आठवडा वगैरे झाला आहे ती आल्यापासून. आणि छान, म्हणजे ऑब्व्हियसली ती खूप सिनियर आणि चांगली ॲक्टर आहेच. त्यामुळे मजा येते काम करायला तिच्यासोबत. सीन फुल व्हायला मजा येते आणि आमची अशी मैत्री पण झाली छान. आमचे कॉमन फ्रेंड्स आहेतच आधीपासून. त्यामुळे म्हणजे आणि मी तिचं काम खूप आधीपासून बघत आलो होतो. म्हणजे अक्षरशः मी नाटक करत असताना तिची एकांकिका वगैरे बघितलेली, तेव्हापासून तिला बघतोय मी. त्यामुळे मजा येते काम करायला आणि माणूस म्हणून पण ती खूप छान आहे. आमची मैत्री पण झाली चांगली.
नक्कीच. मागच्या वेळी आम्ही जेव्हा मयुरीचा इंटरव्ह्यू घेतला होता तेव्हा तिने सांगितलं होतं की अभिषेकसोबत काम करायचं आहे, म्हणून मी म्हणजे अभिज्ञाला विचारलं होतं, कारण अभिज्ञाने तुझ्यासोबत काम केलं होतं आणि त्याच्यानंतर ती म्हणजे तुझं कसं सीन होतात काय, कारण तुझ्याबरोबर तिचे जास्त सीन होणार होते.
<laughs> हो. हो.
त्याच्यानंतर भेटल्यानंतर ती काय बोलली होती का याबद्दल?
हो, ती मला म्हणली, कारण आमचा तसा आता ऑब्व्हियसली कॉमन फ्रेंड असल्यामुळे ती तिचा विषय निघालाच अभिज्ञाचा आणि तिने मला सांगितलं की तिने अभिज्ञाला विचारलं होतं. अभिज्ञाला विचारलं म्हणजे मला जरा धाकधूक झाली, कारण अभिज्ञा पण आश्चर्य म्हणजे अभिज्ञा माझ्याबद्दल खूप चांगलं बोलली, त्यामुळे thank you अभिज्ञा. आणि मग मयुरीने मला असं सांगितलं की अभिज्ञा माझ्याबद्दल चांगलं बोलली, हा एक मोठा फॅक्टर होता <laughs> तिने सिरियल घेऊन म्हणला. त्यामुळे अभिज्ञाचे खूप खूप आभार.
बरं अभिषेक, नुकताच तुझा वाढदिवस साजरा झालेला आहे, म्हणजे एन्जॉय केलंस आणि कोणाकोणाला मिस केलंस?
<laughs> सेटवरती खरं तर सेटवरती नाही झाला वाढदिवस, म्हणजे त्या दिवशी मी सुट्टी घेतो वाढदिवसाच्या दिवशी. आदल्या दिवशी आम्ही सेटवरती आम्ही म्हणजे जे माझे सगळे को ॲक्टर्स आहेत आणि प्रोडक्शन असं दोघांनी, त्यामुळे दोन दोन केक कापले सेटवरती, सगळ्यांनी आणलं होतं. वाढदिवसाच्या दिवशी मी सुट्टी घेतली होती, मी नाशिकला जातो, त्यामुळे मी नाशिकला गेलो होतो आणि जरा थकलेलो असल्यामुळे किंवा एक्सटेंड डे नाईट वगैरे झालं, त्याच्यामुळे मी झोपूनच होतो ऑलमोस्ट अर्धा दिवस.
रात्री 8ला वगैरे उठलो मी, पण झोपणं हे माझं फार आवडतं काम असल्यामुळे माझ्यासाठी ते छान स्पेंड केला मी तो दिवस. आईबाबांसोबत होतो, आईबाबांनी केक आणला होता, आईने ओवाळलं वगैरे, त्यामुळे माझ्या 2-3 मित्रांना भेटलो. माझ्यासाठी याच्यापेक्षा जास्त काही मला वाढदिवसाचं असं काही कौतुक नाही, त्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्त काही सेलिब्रेशन नाही माझ्यासाठी. माझ्यासाठी बेस्ट आहे.
नक्कीच. अभिषेक, पावसाळा सुरू झाला आहे, यावेळी काही रोड ट्रिप प्लॅन केलेस का तू?
रोड ट्रिप म्हणजे खरं सुट्टी मिळत नाही रोड ट्रिप बिट ट्रिप करायला, पण म्हणजे एक दिवसाची जरी सुट्टी मिळाली तरी मी नाशिकला जातो, त्यामुळे ती रोड ट्रिपच आहे एक प्रकारे. कारण आत्ता जेव्हापासून पावसाळा सुरू होतो ना त्याच्यापासून नाशिक म्हणजे आज आहेच बेस्ट, पण सध्या तर म्हणजे जगातली सगळ्यात सुंदर जागा आहे नाशिक म्हणजे. त्यामुळे कसारा सुरू झाल्यापासून जे छान आहा असा फील येतो, धुकं असतं, हिरवळ असते सगळीकडे, त्यामुळे खूप ठिकाणी थांबत जातो मी. ती माझ्यासाठी रोड ट्रिपच आहे एक प्रकारे, त्यामुळे तेवढंच.
बरं, तुला हफ्ताभर सुट्टी मिळाली असं जर सांगण्यात आलं तर मग तू कुठे जाशील, कुठे जायला प्रेफर करशील सगळ्यात?
<laughs> आठवडाभर सुट्टी नको मला खरं तर, कारण मी पर डेवरती काम करतो, त्यामुळे एवढी मोठी सुट्टी मला <laughs> परवडत नाही. <laughs> नाही, जोक्स अपार्ट, पण आठवडाभर सुट्टी मिळाली तर कदाचित, कारण खूप दिवस मी गेलो नाही, तर मोस्टली नाशिकलाच जाईन किंवा प्लॅन न करता कुठेतरी निघून जाईन. मला असं ते खूप खूप प्लॅनिंग जर केलं ना तर मग मी सफोकेट होतो मला, आणि ते जमतच नाही मला प्लॅनिंग करून मग कट टू कट तसं जायचं, मग त्याच्यात मजा नाही. त्यामुळे असंच कुठेतरी जाईन रँडम.
बरं अभिषेक, मालिका करता करता तुझे शो पण सुरू आहेत, काय सांगशील त्याबद्दल आणि कसा रिस्पॉन्स येतोय त्याला?
हो, शो चालू आहेत, चांगले चालू आहेत आणि ऑलमोस्ट एक शो सोडला तर ऑलमोस्ट सगळे शो आमचे ऑलमोस्ट हाऊसफुलच आहेत. त्यामुळे प्रेक्षकांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिला आहे आम्हाला आत्तापर्यंत. आणि मध्ये जरा ऑब्व्हियसली माझ्याच तारखा आणि हे नसल्यामुळे आम्हाला शो करता येत नव्हते, पण मेसेज खूप येत होते की अरे तुम्ही कधी करताय परत इजाफत वगैरे. त्यामुळे आता पुन्हा या महिन्यात अचानक भयानक एका महिन्यात 2 शो आमचे होत आहेत. 23 तारखेला नाशिकमध्ये आहे आणि अजून एक शो मुंबईमध्ये आम्ही प्लॅन करतोय, तो पण याच महिन्यात होईल. त्यामुळे एकदम 2 शोज होत आहेत, त्याचा एक आनंद आहे. आणि आम्ही नवीन गझल करतोय, त्याची रिहर्सल सुरू झाली काल परवापासून, त्यामुळे ते एक मजा असते मला. मी खूप एन्जॉय करतो ती सगळी प्रोसेस. खूप वेगळं रिलॅक्सेशन किंवा ह्या काय म्हणू रोजच्या रुटीन मधनं बाहेर पडून पुन्हा काहीतरी एक वेगळं केल्याचं समाधान मिळतं. ती स्पेसच मी खूप एन्जॉय करतो माझ्यासाठी. रादर मी अगदी थोडं फ्रँकली सांगायचं तर आम्ही काय त्यातनं फार प्रॉफिट कमवत नाही.
पण आम्ही सगळेच जे मिळून तो शो करतो त्याच्यात आमचा मेन मोटिव्ह हा स्वतःच्या आनंदासाठी करणं आहे. त्यामुळे त्या गोष्टी आमच्यासाठी सेकंडरी आहेत. सो खरंच खूप एन्जॉय करतो, मजा येते मला ही जाफत करायला. बघू आता पुढचे 2 शो आहेत, परत का गॅप नंतर करतो, जानेवारी नंतर डायरेक्ट आता जूनमध्ये करतोय, त्यामुळे पुन्हा धाकधूक आहेच, पण मजा येईल.
नाही, नक्कीच असे शो करत राहा आणि प्रेक्षकही तुला सपोर्ट करतच राहतील. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील? आणि मेन प्रश्न पडला आहे की आनंदी कधी परत येईल, त्याचं उत्तर काय देशील?
<laughs> हो, ब्रेक बंपर वगैरे तुम्ही बघत असालच. आणि प्रेक्षकांना मी एवढंच आव्हान करीन की तुम्ही 6:30 वाजता स्टार प्रवाहावरती आपली मन धागा धागा जोडते नवा हे सिरियल बघा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लवकरच मिळतील.